लाडक्या बहिणींना मिळणार बिनव्याजी 40,000 रुपयांचे कर्ज.
काय म्हणाला?
पण कसे, त्यासाठी असणाऱ्या अटी काय, अर्ज कोठे करावा, कोण कोण पात्र आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडकी बहीण लोन योजनेकरता आवश्यक अटी: महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असावी. महिलांचे वय हे 21 ते 65 वयोगटातील असावे. महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असावे. महिलांकडे कोणत्याही प्रकारचे चारचाकी वाहन नसावे. महिलांच्या कुटुंबातील कोणतेही सदस्य सरकारी नोकरी करत नसावे. लाभार्थी महिलांनी इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेतलेला नसावा. म्हणजेच की ज्या महिला लाडकी बहीण योजनेला लाभ मिळत आहे, त्या सर्व महिला यासाठी पात्र असणार आहेत. लोनसाठी अर्ज करताना महिलांना आपल्या बिझनेस संबंधित माहिती द्यावी लागणार आहे. महिलांना जे 1,500 रुपये मिळतात, त्यातूनच लोनचे हप्ते भरले जाणार आहेत, जेणेकरून महिलांवर पैशांचा अतिरिक्त भार पडणार नाही. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना 40,000 रुपयापर्यंतचे बँक लोन देईल. यामधून महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करतील असा सरकारचा उद्देश आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी संबंधित बँकेत जाऊन अर्ज करावेत. सध्या मुंबई बँकमध्ये ही सुविधा उपलब्ध आहे. अजून विविध बँकेसोबत चर्चा सुरू असल्याचे अजितदादा यांनी म्हटले आहे. तरी या योजनेबाबत नवीन माहिती मिळताच आपल्या चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येईल. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. काही अडचणी असतील तर नक्की कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.